पुण्यातील कल्याणीनगर परिसरात आलिशान कार चालवणाऱ्या एका मद्यधुंद तरुणानं दोघांचा जीव घेतला. अशा दुर्घटना कोल्हापुरातही घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी, सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित असावी, अशी मागणी उपनगर कृती समितीनं Kolhapur पोलीस दलाकडे निवेदनाद्वारे केली आहे.
पुण्यातील कल्याणीनगर परिसरात एका मद्यधुंद अल्पवयीन कार चालकानं दोघांचा बळी घेतलाय. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. अशा प्रकारची घटना कोल्हापुरात देखील होऊ शकते. त्यामुळे पोलिसांनी वेळीच खबरदारीचे उपाय करावेत अशी मागणी उपनगर कृती समितीनं पोलिसांकडे केली आहे. प्रत्येक सिग्नलवर पोलीस कर्मचारी असावेत, शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करावी, शहरातील उच्चभ्रू भागात अनेक तरुण अतिवेगानं वाहनं चालवतात, त्यांच्यावर विना दबाव कारवाई करावी, तसंच ओपन बार, मावा, गुटखा, अंमली पदार्थ मिळणाऱ्या ठिकाणांवर कारवाई करावी अशी मागणी उपनगर कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी संतोष जाधव, चंद्रकांत कांडेकरी, राहुल चौधरी, शीतल नलवडे, विजय देसाई, सुदेश सूर्यवंशी, फिरोज शेख उपस्थित होते.